अहो बघताय काय, खमंग आणि शेपू. शेपू पाहताच नाक डोळे मुरडणारे लोकसुद्धा ही भाजी अगदी आवडीने चाटून पुसून संपवतील याची मला खात्रीच आहे. तशी या खमंग भाजीची तयारी मी रात्रीच सुरू केली. शेपू आणला, निवडला, त्यानंतर स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतला आणि कुकरला शिट्ट्या करून घेतल्या 3. त्याच्यासोबतच मी तांदळाची कणी आणि मुगाची डाळ पण घातली होती आणि ठेवली होती एका वाटीमध्ये आणि ती पण शिजवून घेतली. तर सकाळपर्यंत छान थंड होऊन गेला तो कुकर. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, त्यानंतर लसणाच्या कुड्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे फोडणीसाठी तेल गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घातले आणि मिरच्यांचे तुकडे घातले, 2 मिरच्या होत्या, आणि त्याच्यानंतर लसणाचे तुकडे घातले. आता लसूण छान खमंग भाजून घेतला, तेलावर परतून घेतला आणि बारीक करून घेतलेला कांदा या तेलाच्या फोडणीमध्ये घातलेला आहे. कांदा पण छानसा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर रंगाचा होईपर्यंत मी परतून घेतला होता आणि याच्यामध्ये आता आपण नंतर घालणार आहोत शिजवून घेतलेला शेपू. उरलेला कांदा इथे घातलेला दिसतोय. शेपू मी आदल्या दिवशीच शिजवून घेतल्यामुळे सकाळी गडबडीच्या वेळेत ही भाजी करायला खूप बरं पडतं. तर आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेला शेपू घालूया. ही शेपूची भाजी इतकी खमंग होते ना, अजिबात या भाजीचा उग्र काहीच वास येत नाही, कारण उग्र वास आल्यामुळेच लोकं ही खायला नाकं मुरडतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली ना तर मला अगदी खात्री आहे की तुम्हाला ही खूप आवडेल. आता शेपू घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी घातलेला आहे एक टोमॅटो, कारण हिरव्या भाजीसोबत जर टोमॅटो घातला तर त्याचं लोहतत्व आपल्याला खूप लवकर शरीरामध्ये शोषलं जातं. त्यामुळे मी एक तर टोमॅटो घालते किंवा वरून लिंबू पिळून घ्यायचा. तर आता ह्याच्यामध्ये तांदळाची कणी आणि मुगाची डाळ जी आपण शिजवून घेतली होती शेपूसोबत, तर ती पण आता मी घालते याच्यामध्ये. आता ही तांदळाची कणी आणि मुगाची डाळ मस्त शेपूच्या भाजीसोबत मिसळून घेऊया. ही आत्ता जरी भाजीमध्ये पाणी हे दिसत असलं तरी ते शेपूमधलंच पाणी आहे, मी वरून कुठलंही पाणी याच्यामध्ये वेगळं घातलेलं नाही आहे. त्या पाण्यासोबतच ही भाजी शिजवायची, खूप खमंग आणि रुचकर होते. आता चवीनुसार मीठ घालूयात आपण, आणि मीठ हे पालेभाजीला कमी प्रमाणातच घालायचं, कारण पालेभाजीमध्ये मीठ असतं.
आणि पाणी कमी झाल्यानंतरसुद्धा मिठाचं प्रमाण मग जास्त लागू शकतं आपल्याला चवीला, त्यामुळे मीठ कमीच घालायचं. आता ह्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट घातलेला आहे. दाण्याचा कूट ही भाजी मिळून आणतो. छान ही भाजी मिसळून येते. आणि माझ्याकडे ओलं खोबरं होतं ते पण मी घातलेलं आहे. तुम्हाला जर नको असेल तर स्किप करू शकता, पण ओलं खोबरं आणि दाण्याचं कूट यानं भाजीची रंगत गंमत वाढते. आणि याच्यातलं पाणी कमी होईपर्यंत असा छान शेपू शिजवून घ्यायचा आहे. आहा, खमंग वास सुटलेला आहे. आणि अशी आपली खमंग अशी शेपूची भाजी तयार पण झालेली आहे. तर ही मस्त गरमागरम भाकरीसोबत खूप मस्त लागते आणि तुम्ही जरूर ही ट्राय करा आणि मला तुमचे फीडबॅक नक्की कळवा. ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की कळवा. आणि चला भेटूया पुन्हा छान छान अशा रेसिपीसह पुन्हा पुन्हा.